आवडे निरंतर हेची ध्यान, तुळशी हार गळा काशे पितांबर. हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं Pari Queen Videoमध्ये. आज मी नवीन विषयावर नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. चला तर मग व्हिडिओचा विषय काय आहे ते जाणून घेऊया. आजच्या व्हिडिओचा विषय आहे तुळशीची माळ गळ्यात घातल्याने काय चमत्कारिक फायदे आपल्या शरीरावर होतात, त्याचबरोबर तुळशीची माळ घालण्याचे नियम काय, तुळशीची माळ कोणी घालावी, या सर्वांबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग थोडाही उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. विठुरायाच्या गळ्यात तुळशीचा हार तर वारकऱ्यांच्या गळ्यात तुळशीची माळ. कपाळी चंदनाचा टिळा आणि गळ्यात तुळशीची माळ म्हटलं की वारकरी आला. मग हा वारकरी गळ्यामध्ये तुळशीची माळ का बरं घालतो, याचं आध्यात्मिक महत्त्व काय आहे हे आता सुरुवातीला आपण जाणून घेऊया. वारकरी संप्रदायामध्ये तुळशीच्या माळेला खूप महत्त्व आहे. तुळशीची माळ म्हटलं की या माळेमध्ये 108 मणी असतात. ही माळ वारकऱ्यांसाठी दैवत असते. पंढरपुरात ही माळ घालून वारकरी संप्रदायात प्रवेश करता येतो. वारकरी व्हायचं असेल तर तुळशीची माळ घातल्याशिवाय वारकरी संप्रदायामध्ये प्रवेश नाही. तुळशीची माळ घालणे म्हणजे एक आध्यात्मिक नवा जन्मच होय. भगवंताला तुळस ही खूप प्रिय आहे. तुळशी मातेला वरदान दिलं गेलंय की जो तुझ्या माध्यमातून माझ्यापर्यंत येईल त्याचा आहे तसा मी स्वीकार करेल. वैष्णव बांधवांसाठी पण तुळशीची माळ घालणं हे बंधनकारक आहे. वैष्णव बांधवांसाठी तुळशीची माळ परिधान करणं महत्त्वाचं का बरं असतं, तर पौराणिक कथेनुसार भगवान विष्णू तुळशीचं पान अर्पण केलेलाच नैवेद्य स्वीकारतात. वैष्णव बांधवांनी तुळशीची माळ घातली की भगवान विष्णू आपले पालक बनतात व माणसाला किंवा त्या व्यक्तीला वैकुंठाची प्राप्ती होती असे सांगितले जाते. हे झाले तुळशीचे माळ घालण्याचे आध्यात्मिक फायदे. परंतु वैज्ञानिक फायदे एवढे चमत्कार देणारे आहेत की तुम्ही देखील ऐकून थक्क व्हाल. चला तर मग वैज्ञानिक फायदे आपण जाणून घेऊयात. तुळशीच्या माळेचे धार्मिक महत्त्वाबरोबरच आयुर्वेदिक महत्त्व देखील खूप महत्त्वाचे आहे. एका संशोधनात असे आढळून आले आहे की मेंदू व शरीराला जोडून ठेवण्यासाठी तुळशीची माळ खूप प्रभावी आहे. तुळशीच्या लाकडामध्ये एक विशिष्ट प्रकारचा द्रव आढळतो, तो मानसिक ताणाला दूर करतो. त्याचबरोबर शरीरात विद्युत ऊर्जाचा प्रवाह चांगला होत ठेवतो. यामुळे आपल्या शरीरातील रक्ताभिसरण सुधारते. तुळशीच्या माळेचा आपल्या शरीराला स्पर्श होत राहिल्याने आपल्या शरीरातील कफ व वातदोष नाहीसे होतात.
तुळशीची माळ घातल्याने मन व आत्मा दोन्ही शुद्ध होतात. त्याचबरोबर आपलं मन सकारात्मक राहते व मानसिक शांतता देखील मिळते. त्याचबरोबर अध्यात्मामध्ये असं सांगितले जाते की गळ्यात तुळशीची माळ घालून एक तांब्या पाणी जरी डोक्यावरून घेतलं तरी संपूर्ण तीर्थक्षेत्र केल्याचं पुण्य मिळतं. एवढी ताकद या तुळशीच्या माळेमध्ये आहे. असे म्हटले जाते की तुळशी माळ धारण करणाऱ्यापासून यमदूत देखील दूर राहतात. वैष्णवामध्ये ज्यांच्या गळ्यात तुळशीची माळ आहे त्यांचा इंद्रदेव देखील आदर करतात. जो तुळशीची माळ धारण करतो आणि सर्व वैष्णव धर्माचे पालन करतो तो याच जन्मात भगवंताला प्राप्त होतो असे देखील सांगितले जाते. अशा प्रकारे तुळशीचे माळ घातल्याने धार्मिक, आध्यात्मिक, आयुर्वेदिक देखील चमत्कारिक फायदे आहेत. परंतु हे तुळशीची माळ कोणीही घालू शकतो का? तर नाही. तर तुळशीचे माळ घालण्याचे देखील काही नियम आहेत, ते आपण जाणून घेऊया. तुळशीची माळ गळ्यात घालण्यापूर्वी ती माळ आधी विठ्ठलाच्या किंवा विष्णूच्या फोटोसमोर ठेवून नंतरच ती गळ्यात घालावी. नंबर 2 म्हणजे तुळशीची माळ गळ्यात धारण करण्याआधी ती गंगाजलाने शुद्ध करून घ्यावी. तुळशीची माळ जो व्यक्ती परिधान करणार आहे त्या व्यक्तीनं फक्त सात्विक भोजनच घ्यावे, मांसाहार करू नये. एकदा घातलेली तुळशीची माळ परत कधीही काढू नये, कारण एकदा घातलेली तुळशीची माळ परत काढली तर ते तुळशी आणि देवाचा अपमान होईल. तुळशीची माळ शक्यतो पंढरपूरमध्ये किंवा गुरुच्या हातानेच घालावी, कारण गुरुच्या हाताने घातलेली माळ जास्त प्रभावशाली असते. तुळशीच्या माळेमुळं माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूची कृपा होते. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे गळ्यात घालायची माळ आणि माळ जप करायची माळ ही वेगवेगळी ठेवा. गळ्यातल्या माळेनं कधीही जप करू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुळशीचे माळ घालण्याचे धार्मिक, आध्यात्मिक, त्याचबरोबर वैज्ञानिक चमत्कार काय आहेत हे जाणून घेतले. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण बऱ्याच वेळेस तुम्ही व्हिडिओ बघता परंतु सबस्क्राईब करायला विसरता. तुमचं एक सबस्क्राईब देखील आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं व्हिडिओ तुम्ही बघितला आणि तुम्हाला आवडला तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील नक्की दाबा, कारण जेव्हा असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ आम्ही जेव्हा टाकू तेव्हा तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ पोहोचण्यासाठी बेल आयकॉन जर दाबलेला असेल तर सगळ्यात सुरुवातीला त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला जाईल आणि व्हिडिओ पाहायला मिळेल. तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळंच आज आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत. त्यामुळं विसरू नका, Pari Queen video like, share, subscribe नक्की करा.